नाव शुभम सागावकर, मुक्काम पोस्ट कराड. इथं मी सेशनला जॉईन झालो. तर पहिल्यांदा कसं मला सेशन सरांनी सांगितलं की जॉईन व्हा वगैरे, पण मला पहिल्यांदा विश्वास नव्हता की या सेशनचं म्हणजे रिझल्ट कसा येईल काय वगैरे. आणि मी वजन वाढलेलं त्यामुळे खूप टेन्शनमध्ये होतं की वजन कसे कमी करायचं वगैरे काय. मग मला <clears throat> एका व्यक्तीने सांगितलं की असं असं शेट्टे सरांचा गाठ घे वगैरे. मग त्यामुळे मी शेट्टे सरांना भेटलो वगैरे, सेशन वगैरे जॉईन केले, बघितले, लोकांचे रिझल्ट बघितले. त्यामुळे म्हणून मी 3 दिवसात सेशन केलं सरांच्याकडं, मला चांगला रिझल्ट भेटला. आणि आता मी 2 महिने झालं कंटिन्यू करतोय. पहिल्या महिन्यात माझं 4.5 किलो वजन कमी झालं आणि आता दुसऱ्या महिन्यात असं वजन टोटल माझं 10 kg fat loss झालेलं आहे. आणि मला सरांनी चांगलं मार्गदर्शन केल्यामुळं माझं आत्ता 10 किलो वजन कमी झालेलं आहे.
सर, आमचे प्राईम टाईम कम्युनिटी तुम्हाला कशी वाटते?
जबरदस्त आहे सर. मी पहिल्यांदा माझा विश्वास नव्हता या गोष्टीवर, म्हणजे खरंच वजन कमी होईल का वगैरे असं, म्हणजे डोक्यात सारखं विचार यायचे की होईल का कमी, होईल का कमी. पण तुमच्या मार्गदर्शनामुळं चांगलं वजन कमी झालं माझं, म्हणजे मी आनंदी आहे या गोष्टीवर.
मग तुम्ही इथून पुढे या कम्युनिटीला जॉईन राहाल की कसं?
हो हो, 100% sir.
Okay, thank you sir.